नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यातील केळी बागायतदारांच्या यशस्वी अशा यशोगाथा तुम्ही बघत असता. ही बाग जी आहे ती फक्त 145 दिवसांची बाग आहे आणि शेतकरी आहेत नारायण व्यंकट जावळे, गाव घुगी, तालुका आणि जिल्हा धाराशिव इथले शेतकरी आहेत. आणि हे साधारणतः एक 5 महिन्यामधलं काय प्रयत्न आहेत, काय व्यवस्थापन आहे, या सगळ्या विषयीची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. पाटील, तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता पूर्ण सांगा.
माझं नाव नारायण व्यंकट जावळे, राहणार गुगी, तालुका जिल्हा धाराशिव.
सगळं क्षेत्र किती आहे आपल्याकडे?
माझ्याकडं टोटल जमीन आहे 20 एकर.
बरं, त्या आत्ताच्या घडीला त्या 20 एकरात कुठली कुठली पिकं आहेत?
माझ्याकडं कांदा आहे, ऊस आहे आणि केळी.
बरं, मग आता ही केळी लागवड करायचं किंवा केळी किती वर्षापासून तुम्ही लागवड करता?
मी केळी ही एक 3 वर्षाच्या पहिलं लागवड केली होती,
हां,
पण त्यांचं मला काय तेवढं येण झाल्याच्या नंतर तेवढं फण्याचं हे काय वाटेना. नंतर तुमची लागवड यूट्यूबला बघून तुमची लागवड केली.
बरं, ही सगळी लागवड करत असताना ह्या क्षेत्रामध्ये पूर्वी काय होत?
पूर्वी ऊस होता, नंतर कांदा करून नंतर केळीची लागवड केली.
बर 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 ऊस लागणीवर मोडला, खोड्यावर, कसं रान तयार केलं सांगा.
ऊस रोटर केलं, नांगरण केलं, त्याला पाळ्या हे मारून पुन्हा शेणखत 10 ट्रॅक्टर शेणखत टाकलं.
म्हणजे किती क्षेत्र ही?
हे 1.75 एकर रान आहे.
ट्रेलर का तसलं डम्पिंगचं का मोठं?
10 नाही नाही आपलं डम्पिंगचं टेलर 10 टाकले होते.
10 टाकले, शेणखताचा वापर केला.
हां हां, शेणखताचे वापर ही लागवडीच्या आधी नंतर केलं आणि पुन्हा
मग ही कुठल्या वेळेस तुम्ही घातलं? शेणखत घालताना झाड केवढी होती किंवा किती महिन्याची आधी घातलं होतं?
नाही नाही, शेणखत आधीच आम्ही घातलं होतं, आधी घातलं.
बरं.
हां, पण नंतर सरी वडली, लागवड केली ना, थोडं बरूची पण थोडं हे होईल, उन्हाचा त्रास होईल मग टेम्परेचर म्हणून बरूची पण लागवड केली होती.
हां, भरूची म्हणजे द्यायच्या, हां हां, त्याची लागवड केली होती.
बरू ध्यांचा केला होता. हां
आणि मग त्यानंतर ते किती दिवसांनी काढला?
हां, ध्यांचा काढून टाकला. ध्यांचा एक महिना सव्वा महिन्यात आम्ही काढून टाकला. म्हणजे पुन्हा टेम्परेचर कमी झालं, टेम्परेचर कमी झालं, पाऊस उशिरा झाल्यामुळे टेम्परेचर होतं सुरूला जूनमध्ये.
हां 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 हां.
जून झाल्यानंतर जुलैमध्ये आम्ही ते काढून बाजूला काढलं आणि नंतर पुन्हा केळीची मशागतीला चालू केलं.
हे एक आदर्श स्थितीची वाढ आत्ता बघायला मिळते आणि ह्यामध्ये शेतकऱ्याचे प्रयत्न आहे, जमिनीची ताकद आहे, कष्ट आहे, शेणखताचा वापर केलेला आहे, दहीच्या हिरवळीचं खत वापरलेलं आहे. अशा ह्या सगळ्या प्रयत्नातून आज एकदम चांगल्या पद्धतीची बाग, ह्याला घड अजून पडायला एक साधारणतः 1 महिना ते 1.5 महिना अवकाश आहे. पण त्याच्या आधीच मी ही 100% सांगतो की इथली रास ही 30 ते 35 किलोची जाईल.
आणि इथल्या फण्यांची संख्या 10 आणि सुरुवात होईल, एक 12-13 पर्यंतच्या फण्या तिथं तुम्हाला बघायला मिळतील. अशा पद्धतीची ही एकदम जावळे पाटलांची बाग आहे. आणि या सगळ्या नियोजनामध्ये निव्वळच काय फक्त आमची रोपं आहेत म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत नाही, त्यासोबत सगळं व्यवस्थापन आहे, हे जावळ्यांचं कुटुंब सगळं इथं राबतंय.
नाही नाही.
या सगळ्या कष्टाचा परिपाक म्हणून आज एवढ्या चांगल्या पद्धतीची बाग ही डेव्हलपमेंट झालेली आहे. आज पानाची रुंदी बघितली तर 7-7.5 फुटाच्या आसपास आहे. त्यानंतर बुंदा आहे चांगल्या पद्धतीनं आणि येणारा जो हा काळ आहे तर निश्चितच रेटला सुद्धा कुठल्याच पद्धतीची अडचण येणार नाही, काहीच अडचण येणार नाही, कारण रेट हे हमखास राहणार.
हो, अडचण येणार.
आजच 30 रुपयापर्यंत रेट आहे आणि इथून पुढं बऱ्यापैकी केळीचं शॉर्टेज राहील, कारण दुष्काळग्रस्त निव्वळ आता तुम्ही बी पावसाच्या ह्याच्यावरच लावली, तर आपल्या ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस पाऊस पडेल ह्या हिशोबाने, पण पावसाने काय अजिबात नाही.
हम्म. हा, दुष्काळ हो आमचा भाग. हा हा, पावसाच्या ह्याच्यावर. हो हो हो, पावसाच्या ह्याच्यावरच. हा, लागला. हा,
जून कोरडा गेला, जुलै गेला, ऑगस्ट गेला, सप्टेंबर गेला.
आणि आमच्याकडे मुळातच दुष्काळी भाग आहे.
मुळ हा असताना बी मराठवाड्यातला धाराशिव म्हणजे जवळ म्हणजे रेकॉर्डलाच दुष्काळ आहे, त्यामुळं एक असं आहे.
हा, हा, दुष्काळ भागातला. हा, दुष्काळ आहे. आमच्याकडे कधी तर पाऊस होतोय.
आता हे सगळं जी व्यवस्थापन एवढं 20 एकर भागवताय, भिजवताय, कसं भिजवताय?
हा हा हा. आता विहीर घेतल्या मागल्या 4 वर्षाखाली, तिला पाणी चांगलं आहे. पुन्हा बोरचं हे असं एक 3-4 बोर आहे, ते त्यांचं साठवण करून पण हे बाकीच्या रानाला आम्ही भिजवतो.
हम्म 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 हम्म. म्हणजे बाकीचं असं काय तलाव बिलाव नाही तिकडे?
हा, नाही नाही, तलाव नाही, पाझर तलावच आहे ते आमच्याकडे, असं मेन तलाव नाही.
हा हा हा.
हे आपलं शेततळे हे ते काय असलं नाही की
हं.
तर हे सगळ्या नियोजनात एक नवीन काहीतरी व्यवस्थापन आणि ह्या सगळ्याचं नियोजन हे जावळे पाटलांनी इथं चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
आणखी
आणि एक आजपर्यंत भेसळ डोस आतापर्यंत किती डोस झाले असतील?
दोन दोन झाले, दोन झाले.
2 झालेले ते. आणि शेणखत आपण एक साधारणतः एक पाटी तर पडलं असेल 2 रोपाच्या मध्ये, परत अजून टाकलं
शेण. हा हा, पुन्हा नंतर एक पाटी टाकून दिला मातीला. हा, नंतर मातीला 8 टेलर टाकले अजून नंतर.
दोन दोन वेळेस पहिला.
<laughs> असं आहे.
हा
म्हणजे खरी गोष्ट आहे, शेणखताशिवाय शेतीलाच पर्याय नाही. बाकी तुम्ही काही खतं टाका नाही तर कितीही वापर करा, पण जो कर्ब म्हणा किंवा कार्बनचं प्रमाण, जमिनीचा पोत, ताकद, मी म्हणत नाही किंवा शेणखतानं 40 किलोचा घड होईल 60 किलोचा, पण जी काही रासायनिक खतं टाकतोय त्याची कार्यक्षमता वाढवण्याची ताकद ही शेणखतामध्ये असते.
हा
आणि निव्वळच फक्त रासायनिक न करता त्यासोबत तुम्ही 50-50% रासायनिकचं पण, आणि का तर ह्या ज्या व्हरायटी आहेत ह्या आपण हायब्रिड निवडलेल्या आहेत, ह्याला रासायनिक खतं पण देणं तितकंच गरजेचं आहे.
हो.
नुसतंच तुम्ही नुसतं रासायनिकवर म्हणाल किंवा नुसतं शेणखतावर म्हणाल तर असं साध्य होत नाही.
शेणखत.
म्हणजे जर्शी गाई आहे थोडक्यात आणि देशी गाई जसा फरक आहे, जर्शीला जर चांगलं भरपूर खायला घातलं तरच ती दूध पिळते, म्हणजे खिलार गाईवणी जर तुम्ही नुसतंच वरच्यावर सांभाळलं तर मग ते त्या पटीत उत्पादन मिळत नाही.
हो. हम्म. नाही,
हे एक चांगलं उदाहरण आहे की शेणखताचा इथं भरपूर आणि चांगला वापर केलेला आहे.
पुन्हा नंतर एक आहे आपल्याकडे शेणाचा खड्डा आहे, त्याच्यात गोमूत्र शेण सगळं जात आहे त्याच्यात.
शेणाची सॅलरी पण आहे. टँक आहे. हा,
टाकतं टाकतं
हा टँक आहे, त्या
टँक आहे मोठी.
हा
टँकमधून आपण एक दोन पाणी ह्याला बी दिली ती.
मोठी गणित टोटल पाणी देतो.
हा
मग त्याच्यामुळे आपली
जोरात आहे, जोरात नाही.
या त्याच्या मडप
बुंदा बघा, ह्या सगळ्या गोष्टी म्हणलं ना तर आज एकदम सुपिरियर बाग आणि युनिफॉर्म दिसतो, म्हणजे एक समान टेबल प्लॉट दिसतोय.
ते मड
कुठं तर काय ते डुकरांनीच खाल्लेलं तेवढं, बाकी कुठं असं प्लॉट म्हणजे एकदम टेबल टाईप मध्ये प्लॉट दिसतोय.
डोकरांनी, हो, थोडं डोकरांनी थोडं 100-150 झाडात थोडं नुकसान केलं तर. हम्म.
तर जावळे, आतापर्यंत ह्या बागेला एक रोप काही सगळं मजूर बिजूर पकडला, किती रुपये गेला असेल
हम्म. रोपासहित आतापर्यंत 1 लाखाच्या आसपास खर्च झाला रोपाला पकडून.
खर्च झाला सगळा?
हा हा, रासायनिक खतापर्यंत आतापर्यंत.
आणि हो, तर हा खर्च एक साधारणतः मी म्हणतो अजून एक 20-25 हजार रुपये होईल.
हो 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 हो.
जनरली एक 4 फवारण्या होतील आणि अजून काय खतं जरी सोडली फुगवणीच्या काळातली, एक 25 ते 30 हजार रुपये झाला, म्हणजे एक साधारणतः एक 1.5 लाख रुपये जरी खर्च इथं पकडला.
हम्म. हा, 1.5 लाख रुपये. हो
आणि मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून छाती ठोकपणे सांगू शकतो की जरी इथं 2000 रुपये असतील, त्यातले मी म्हणतो वरचे सोडून दिले 200 रुपये, 1800 तर घट धरू आपण.
हो हो. 1800. हो हो, 1800.
आणि त्याला जरी 30 जरी सरासरी 100% पडणार, 30चा ॲव्हरेज जरी मिळालं तरी साधारणतः 55 ते 60 टनापर्यंतचा माल हा इथं निघतोय. आणि आजचा रेट आहे 30 रुपये, मिनिमम 15 रुपयाने जरी पकडला तरी 7, 7.5, 8 लाख रुपयेपर्यंत उत्पन्न इथलं होते. म्हणजे 1.5 लाख रुपये खर्च वजा.
हो, 1.5 लाख रुपये. हो.
11 महिन्यात इतर पिकातनं किंवा ऊसातनं तरी, इतर म्हणण्यापेक्षा ऊसातनं तरी एवढं उत्पन्न नाही मिळत.
हम्म. नाही नाही, एवढं मिळत नाही. हम्म. हो, नाही नाही. आमच्याकडे ऊसाचं प्रमाण म्हणजे भरपूर. आम्ही ऊस बागायतदार कंटिन्यू.
आता आपला खोडवा तुम्ही काय रेट दिलाय?
आम्ही आता खोडवा 17 रुपयानं सध्या चालू झाला. हा, तिसऱ्या वर्षीचा खोडवा.
17 रुपये. तिसरं म्हणजे निडवं, निडवं पीक हे आज 17 रुपयाने देतात.
हा, निडवा. आणि तुमच्या मार्गदर्शनानं पहिल्या वर्षी आम्हाला 20ची रास मिळाली. ह्या वर्षी आम्हाला 23 ते 24 तुमच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला रास सुद्धा वाढ झाली.
वाढ नाही. ह्या सगळ्या गोष्टी कधी आहेत? ज्यावेळेस शेतकरी चांगलं खताचं पाण्याचं व्यवस्थापन करतात. मार्गदर्शन ही फक्त निमित्त आहे. प्रत्यक्ष कष्ट करणारे हात, राबणारी लोक, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे त्यांच्या हातातल्या आहेत. <laughs> नाहीतर कसं आहे, नुसतं मार्गदर्शन काय कामाचं नाही.
हो हो. नाही.
तुम्ही करताय, झटताय, धडपडताय म्हणून ह्या सगळ्या गोष्टी हे तुम्हाला इथं बघायला मिळतात. तर हे होते जावळे पाटील, घुगी, तालुका आणि जिल्हा धाराशिव इथले शेतकरी. आणि एक भविष्यातील ह्यांची एक सक्सेस स्टोरी ज्यावेळेस घड पडतील किंवा हार्वेस्टिंग चालू असेल आणि निश्चित थोडासा अंतर जरी असला तरी माझा पूर्ण प्रयत्न राहील की एक्सपोर्ट इथं करण्याचा.
हो हो.
म्हणजे एक्सपोर्ट आजपर्यंत मला वाटतं आली गाडी कधी इथपर्यंत गेलाय, म्हणजे गाड्या तर इथपर्यंत येते, तर म्हणजे व्यापारी येतोच आहे.
नाही, एक्सपोर्टला गेल्या वर्षी गेला आपला माल गेला. हो, येते येतो येतो.
तर 100% ही बाग एक्सपोर्टला जाईल ही आणि पवार सरांच्या 2 बागा हे तुम्हाला एक्सपोर्टचे व्हिडिओ किंवा एक्सपोर्टचे काही क्षण हे तुम्हाला निश्चित आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार. तोपर्यंत मी थांबतो धाराशिव घुगी गावात.